जसजसे अँड्रॉइड मोबाईल येऊ लागले तस तसं टेक्नॉलॉजी बदलली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनोरंजनासाठी वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स निर्माण झाले. त्यातलं सर्वात फेमस म्हणजे यूट्यूब. पूर्वी कंटाळा आला की चला यूट्यूब स्क्रोल करू हे सर्रास चालायचं आणि आता ह्याच यूट्यूबचा वापर कंटेंट क्रिएशनसाठी केला जात असल्यामुळे हल्ली लाखो लोक ही यूट्यूबवरच पडीक असतात असं म्हणायला हरकत नाही. यूट्यूबवर दोन हजार चोवीसमध्ये अमेरिकेमध्ये टीव्ही आणि सिनेमापेक्षा जास्त वेळ घालवल्याची संख्या समोर आली. भारतात चाळीस कोटी लोक यूट्यूब वापरतात आणि त्यामुळे यूट्यूबने ओ टी टी प्लॅटफॉर्म्सला सुद्धा मागे टाकलंय. सोबतच यूट्यूबवरील कंटेंट क्रिएटर्सचं महत्त्व वाढलंय. यामुळे एक गोष्ट कमी झाली तो म्हणजे घरातला टीव्ही. त्यामुळे पुढील काही वर्षात यूट्यूबचा प्रभाव जास्त वाढेल का? यूट्यूबने खरंच टीव्हीचं युग संपवलंय का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. आजकाल कंटाळा आला किंवा कामाच्या व्यापात टीव्हीवर सिरियल बघायची राहिली की लगेच यूट्यूब ओपन होतं. आजच्या डिजिटल युगात यूट्यूबने मनोरंजन क्षेत्रात एक महत्त्वपूर्ण वळण घेतलंय. यूट्यूबच्या लोकप्रियतेत झपाट्यानं वाढ झाली आहे आणि हे केवळ व्हिडिओ प्लॅटफॉर्म म्हणून नाही तर विविध क्षेत्रातील माहिती आणि ज्ञान मिळवण्यासाठीचा प्लॅटफॉर्म म्हणूनही उभं राहिलंय. अमेरिकेत दोन हजार चोवीसच्या जुलैमध्ये टीव्ही आणि सिनेमापेक्षा जास्त वेळ हा यूट्यूबवर घालवला गेलाय, ज्यामुळे पारंपरिक टीव्ही चॅनल्स आणि ओ टी टी प्लॅटफॉर्मसाठी मोठं आव्हान निर्माण झालंय. यूट्यूबला देशभरातील चाळीस कोटी लोक वापरत असून भारतात त्याचा सर्वात मोठा प्रेक्षक वर्ग बनलाय. तसंच युकेमध्ये सोळा ते चोवीस वयोगटातील पन्नास टक्के लोक ही टीव्ही ऐवजी यूट्यूबवर कार्यक्रम पाहतात. मार्क बर्गेन यांच्या लाईक कमेंट अँड सबस्क्राईब या पुस्तकानुसार यूट्यूबने स्वतःला केवळ एक व्हिडिओ प्लॅटफॉर्म म्हणूनच न पाहता तर काम, शिक्षण आणि विविध प्रकारच्या माहितीच्या व्हिडिओंचे एक विशाल कॅटलॉग निर्माण केलंय. यूट्यूबचे कंटेंट क्रिएटर्स आजच्या जगात स्टार्स बनले. मिस्टर बीस्ट सारख्या नावाजलेल्या कंटेंट क्रिएटरच्या चॅनलनं भारतीय म्युझिक लेबल टी सिरीजला मागे टाकलंय. यूट्यूबच्या या सर्वाधिक प्रेक्षक वर्ग असलेल्या स्थितीने केवळ मनोरंजन क्षेत्रातच नाही तर समाजाच्या विविध पैलूंमध्ये त्याचं महत्त्व वाढवलंय. यूट्यूबचा इन्फॉर्मेशन कॅटलॉग अनेक वयोगटांच्या आवडीनुसार सुसंगत आहे, कारण पंचवीस ते पस्तीस वयोगटातील लोक यावर अधिक वेळ घालवतात आणि यूट्यूब आता स्मार्ट टीव्ही ॲप्स आणि गेम्स कॉन्सोलवरही उपलब्ध आहे. यूट्यूबवरील कंटेंट प्रेक्षकांना हवी असलेली माहिती, शैक्षणिक आणि एंटरटेनमेंट व्हिडिओ सहजपणे उपलब्ध करतो. त्यामुळे यूट्यूबवरील अशा प्रकारच्या सेवा आणि ट्रेंड्स टीव्ही चॅनल्सच्या तुलनेत अधिक लोकप्रिय होऊ लागल्यात. यूट्यूबमधील शॉर्ट्स आणि अनलिमिटेड कंटेंट सुद्धा त्याच्या वाढत्या प्रेक्षक वर्गाला अट्रॅक्ट करतोय. तर यूट्यूबची वाढती लोकप्रियता आणि त्याच्या प्रगतीच्या मार्गावर काही अडचणी सुद्धा आहेत. त्यामुळे यूट्यूबवर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारला आव्हानांचा सामना सुद्धा करावा लागतो, विशेषतः आक्षेपार्ह व्हिडिओ आणि सामग्रीवर. युट्यूबवरील माहितीच्या अनरिस्ट्रिक्टेड चॅनल्समुळे अनेक देशांमध्ये या प्लॅटफॉर्मच्या वापराबाबत वाद निर्माण होऊ लागलाय. त्यामुळे युट्यूबने आपले प्लॅटफॉर्म अधिक सुरक्षित आणि नियंत्रित करण्यासाठी विविध पावलं उचलली आहेत. पण याचा सर्वात मोठा इम्पॅक्ट पडत चाललाय टीव्हीवर. युट्यूबच्या वाढत्या प्रभावामुळे टीव्ही आणि ओ टी टी प्लॅटफॉर्म्सनी सुद्धा त्याचा प्रतिस्पर्धी म्हणून वापर सुरू केलाय आणि ते युट्यूबच्या यशाशी कनेक्ट होण्यासाठी नवनवीन मार्ग शोधतायत. त्यामुळे आता प्रश्न हा आहे की खरंच वर्षानुवर्ष लोकांचं एंटरटेनमेंट करणाऱ्या या टीव्हीचं युग संपेल का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.